नमस्कार. स्त्री सौंदर्याचे वर्णन करणारी विशेष नामे. सदरऊ लेख हा प्रत्यक्षात लघुलेख नसून प्रस्तुत लेखकाच्या शोधनिबंधाचा गोषवारा आहे. लेखक हे रसायनशास्त्र या विषयातील विद्यावाचस्पती म्हणजेच PhD असले तरी स्त्रीचे सौंदर्य हा लेखकाच्या अतीव जिव्हाळ्याचा विषय असल्याने त्यांनी कठोर परिश्रम आणि सखोल संशोधन करून हा शोधनिबंध सादर केला आहे. तसे पाहिल्यास मूळ निबंधाचे शीर्षक हे स्त्री सौंदर्याचे वर्णन करणारी विशेष नामे, काळानुरूप त्यात घडलेली स्थित्यंतरे आणि मानवी मन आणि समाज मन याचा त्यावर होणारा परिणाम व अन्योन्य संबंध असे आहे. परंतु लघुलेखाचे शीर्षक इतके भले थोरले दिल्यास तेच लघुलेखापेक्षा मोठे होण्याचा संभव होता. शिवाय काही वाचकांना शीर्षक वाचूनच मूर्छा येईल अशीही शक्यता कोणी व्यक्त केली. त्यामुळे संक्षिप्त स्वरूपात शीर्षक देणे श्रेयस्कर असा विचार आम्ही कनवाळू हृदयाने केला. तर आता मूळ मुद्द्याकडे वळूया. स्त्री ही जात्यात सुंदर असल्यामुळे सुंदर स्त्रीला सुंदरी म्हणणे हे ओघाने चाले. तेव्हा साधारण 100 वर्षांपूर्वी सुंदरी हेच विशेषनाम प्रचलित होते. याशिवाय स्वर्गातील अप्सरांच्या नावाने संबोधणे किंवा ती उपमा देणे हेही समाजमान्य होते. उदाहरणार्थ अगदी रंभा, उर्वशी, मेनका आदी. यातही जेव्हा एखादी स्त्री दुसऱ्या स्त्रीविषयी काय अगदी स्वतःला मेनका समजते असं म्हटल्यास हे मात्र कौतुक न होता ते मत्सर भावाचे निदर्शक होते. तसंच तदनंतरच्या कालखंडात भाव तोच राहिला तरी अप्सरेचे नाव मात्र बदलत गेले. यातील हेमामालिनी हे नाव मात्र अजूनही प्रचलित आहे. या आमच्या खंडप्राय देशात जेव्हा रस्ते गुळगुळीत असतात तेव्हा त्यांस अजूनही जणू हेमामालिनीचे गाल अशी उपमा दिली जाते. त्याचप्रमाणे चिकनी अथवा चिकणी हे विशेष नामही अनेक दशके वापरात होते किंवा आहे. ज्या प्रक्रियेअंती हे ठरविले जाते त्या प्रक्रियेस लाईन मारणे असा वाक्प्रचार असे. प्रस्तुत लेखकाचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक साने यांनी स्वतः त्यांच्या तारुण्यात याच प्रक्रियेला गूळ काढणे असं म्हणत असत असे सांगितले आहे. या गोष्टीचा जरी कागदोपत्री पुरावा नसला तरी अनेक विद्यार्थी या घटनेचे साक्षीदार आहेत. असो, तदनंतरच्या कालखंडात माल, गाजर, सामान, तुकडा, छावी, टवका, डेंजर, अशक्य आणि बर्फी आणि अगदी अलीकडच्या काळात आयटम अशी विविध विशेषनामे सौंदर्याच्या क्षितिजावर उगवतात, काही काळ लुकलुकतात आणि मग अस्तंगत होतात. चिरंतन राहते ते मात्र स्त्रीचे सौंदर्य आणि त्याचं कौतुक करणारी प्रस्तुत लेखकासारखी मंडळी, रसिक मंडळी. कालौघात कित्येक नावे आली आणि गेली, भविष्य काळातही अजून येतील. मात्र सौंदर्याचा रसास्वाद हा यमुनेप्रमाणे वाहता राहील, भले त्या काठी ताजमहाल असो वा नसो.
आमच्या या शोधनिबंधापासून स्फूर्ती घेऊन अथवा प्रेरणा मिळवून कुणी एखादी रूपगर्विता सौंदर्यवती जर पौरुष सौंदर्याविषयी असा लेख लिहील तर या रसिक भोक्त्यास खचितच आनंद होईल. कारण आमच्या बालपणीच आमच्या पितामहांनी याचे बाळकडू आम्हास दिले होते. जरी सौंदर्य हे समान असले तरी देखण्या पुरुषास इंग्रजी भाषेत हँडसम आणि सुंदर स्त्रीस ब्युटिफुल म्हणावे असं. तेव्हा ही सौंदर्य रसास्वादाची परंपरा अशीच सुरू राहू दे ही त्या मदनदेव चरणी प्रार्थना. मिजो, असाच एक सौंदर्य रसास्वाद दिवस 2024. आजचा बोनस. सध्याच्या काळात भारी दिसते असा शब्दप्रयोगही सर्रास केला जातो आणि जेव्हा एखादी सौंदर्यवती ललना आपले गुलाबी गाल लज्जेने अजूनच गुलाबी गुलाबी होतात तेव्हा आपले छायाचित्र काढण्यासंदर्भात सूचक असे गाणे म्हणते. गेल्या वर्षात अत्यंत लोकप्रिय झालेले असे हे गीत गात आहेत माझे स्नेही श्री रा. रा. मनोज पंत चिटणीस. आपल्या मुलायम स्वरात मनोज्ञतेने गीत सादर केले आहे त्यांनी. ऐका तर, गुलाबी साडी अन लाली लाल लाल, दिसते मी भारी, राया फोटो माझा काढ. नमस्कार.